दहावीची बोर्डाची परीक्षा अति चालू आहे आणि आज इंग्रजी विषयाचा पेपर झालेला आहे. आपल्यापाशी आपल्या इथे काही शाळेचे विद्यार्थी आलेले आहेत. तर परीक्षा कशा प्रकारे चालू आहे, पेपर कसे चालले, या सर्व गोष्टीची आपण माहिती घेत आहोत. तर प्रथमतः आपण या विद्यार्थ्याकडून माहिती घेतो. तुझं नाव काय
माझे नाव गणेश विजय टापरे आहे. मी इयत्ता दहावीत शिकतो. आज इंग्रजी विषयाचा पेपर झालेला आहे.
आहेस?
मी शाहीर अण्णाभाऊ साठे विद्यालय मुखेड या शाळेचा विद्यार्थी आहे.
बरं, आज कोणता पेपर होता तुझा?
माझा आज इंग्रजी विषयाचा पेपर होता.
तर इंग्रजी विषयाचा पेपर कशा प्रकारे गेला, कशा प्रकारे प्रश्न आले होते, कसा सोडवलास, याबद्दल काय माहिती देशील तू?
इंग्रजी विषयाचा पेपर अत्यंत सोपा व साधा आलेला होता. मी हा पेपर पूर्ण सोडवलेला आहे.
बरं, तुमच्या सेंटरवर कॉपी वगैरे काही चलत आहे का? सगळीकडे अशी चर्चा आहे की कॉपी वगैरे काही चलत आहे का, त्या संबंधित काय सांगशील?
नाही, जसं कलेक्टरनी सांगितले की आपल्याला कॉपीमुक्त अभियान राबवायचं आहे, तसं अगदी त्याचप्रमाणे एकही कॉपी आमच्या सेंटरवर न विद्यार्थी आपल्या मनाला जेवढे येत आहे तेवढंच लिहित आहेत. एकही कॉपी चालत नाही.
तर या सर्व विषयात जे परीक्षा चालू आहे त्याची तयारी तुमच्या शाळेतल्या शिक्षकांनी कशा प्रकारे करून घेतलेली आहे, त्याबद्दल तू काय सांगशील?
आम्हाला आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी आता कोणताही पेपर असेल त्या विषयाचे प्राध्यापक येऊन आमच्या आम्हाला सम सर्व विद्यार्थ्यांना शाळेत बोलवत आहेत व त्या विषया विषयाबद्दल सखोल असं मार्गदर्शन करत आहेत.
तर कोणती कोणती शिक्षकांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केलेले आहेत, काय सांगशील त्यांचं?
आतापर्यंत मराठी, इंग्रजी आणि संस्कृत असे तीन विषयाचे पेपर झाले आहेत. मराठीसाठी प्राध्यापक वडले सरांनी आम्हाला मार्गदर्शन केले आहे आणि संस्कृत विषयासाठी प्राध्यापक काजी सर व इंग्रजी विषयासाठी प्राध्यापक गैवळे सरांनी.
तर तू कोण्या वसतिगृहात राहतोस, काय सांगशील तू?
मी मुखेड येथे असलेल्या राजमाता जिजाऊ वसतिगृहात राहत आहे.
तर राजमाता वसतिगृह जिजाऊ वसतिगृहाचे संचालक बिरादार सर तुमच्या दहावीच्या विद्यार्थ्यासाठी कशा प्रकारे तुमचा सराव, तुम्हाला दहावीच्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन कशा पद्धतीने केलेले आहे, त्याबद्दल तू काय सांगशील?
बिरादार सरांनी आम्हाला आतापर्यंत परीक्षेच्या सरावासाठी पाच राऊंड सोडून घेतलेले आहेत. आम्हाला रोज सर संध्याकाळी अकरा अकरा वाजेपर्यंत सर स्वतः आमच्यापाशी बसून काही अडचण असेल तर विचारा किंवा अभ्यास करून घेत आहेत.
तर आपले बिरादार सरांनी पाच राऊंड तुमचे प्रश्नपत्रिका सोडून घेतल्यामुळं त्याचा या जी परीक्षा झालेली आहेत, इंग्रजी विषय असेल, मराठी विषय असेल, त्याच्यामध्ये कितपत फायदा झालेला आहे, तर तू त्याबद्दल काय सांगशील?
आम्हाला पेपरसाठी आम्हाला पाच राऊंड दे देताना हे कळाले की आम्हाला पेपरला किती टाईम लागतो व कोणत्या प्रश्नाला किती टाईम लागतो आणि त्याला किती वेळ द्यायला पाहिजे, हे पूर्ण कळालेलं आहे आम्हाला.
तर पाच राऊंड सोडून घेतलेला तुम्हाला अतिशय चांगला फायदा झालेला आहे आणि त्या सरावाच्या माध्यमातून तुमची लेखणी अतिशय किती वेळात कोणता प्रश्न सोडायचा आहे याबद्दल सखोल तुम्हाला ज्ञान भेटलेलं आहे, असं काही सांगायचं आहे का?
हो, आम्हाला कोणता प्रश्नाला किती वेळ द्यावा लागेल आणि ते किती मार्काला आहे हे अत्यंत बरोबर कळालेलं आहे.
बरं बरं. त्यानंतर बिरादार सरनं परिपूर्ण अशी तुमची तयारी करून घेतलेली आहे, तर काय सांगशील त्यांच्याबद्दल थोडंसं?
बिरादार सर जे आहेत ते आम्हाला ते असं दुसरा कोणाला न सांगता स्वतः आमच्यापाशी बसून आम्हाला काही अडचण असेल तर विचारा वगैरे. आता बरेचसे काही अडचण होते आमचे, ते आम्हाला त्यांनी सोडून दिलेले आहेत. असं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला दररोज करत असतात.
तुझं नाव काय बेटा तुझं?
माझं नाव शिवानंद विठ्ठल लेखत आहे.
बरं बरं. कशा प्रकारे चाललेले आहेत तुझे पेपर, तू काय सांगशील?
पेपर खूप म्हणजे चांगले चालले आहेत. कॉपीमुक्त अभियान जसे आपल्या कलेक्टर साहेबांनी सांगितले आहे, त्या रीती त्याप्रकारे आपले पेपर चाललेले आहेत.
आणि तुझं नाव काय, काय सांगशील तू?
माझं नाव कृष्णा मनोज जायभाये आहे.
तर कशा प्रकारे चाललेले आहेत दहावीचे तुझे पेपर?
आमच्या आमचे कलेक्टरनं सांगितल्याप्रमाणे आमचे पेपर खूप चांगले जात आहेत. तसेच सी एसच्या आदेशानुसार पेपर अतिशय कडकरित्या होत आहे.
बरं बरं. चांगले पेपर चाललेले आहेत आणि येणाऱ्या तुमच्या पुढील पेपरासाठी तुम्हाला खूप खूप न्यूज नाईन मराठीच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.